नमस्कार मित्रांनो, 25 एप्रिल प्रोमध्ये सकाळी अभिराम ब्रेकफास्ट करत असतो. तेवढ्यात आजी येते आणि म्हणते, काय अभिराम, आज खूप आनंदित दिसतो. लग्न ठरलं म्हणून तू इकडे आनंदात आणि तिकडे लीला आनंदात असणारे, नाचत बागडत असेल. सुखी संसाराचे स्वप्न बघितले असतील की नाही? अभिराम म्हणतो, आत्ता म्हणते त्या मुलीबरोबर सुखी संसार कर, हे माझ्याच्याने नाही होणार आहे. आजी म्हणते, तू तिचा विरस नको करू रे, ती मुलगी ह्या घरामध्ये खूप अपेक्षेने येणार आहे. इकडे दुर्गा लीलाच्या घरी पोहोचते आणि तिला तिच्या चुका दाखवून देत असते. तेवढ्यात लीला दुर्गाचा हात पकडते आणि तिला त्या रूममध्ये घेऊन जाते जिथे भिंतीवर लीलाच्या सगळ्या चुका चिटकवलेल्या असतात. दुर्गा सगळीकडे बघते आणि म्हणते, हे काय आहे? लीला म्हणते, मी लहानपणापासून केलेल्या चुका माझ्या मावशीने इथे चिटकवल्या आणि मी आत्तापर्यंत एवढे बोलणे खाल्ले ना, मला आता कुठलीही अपेक्षा नाही आहे. ह्या लग्नातून एकच गोष्ट होऊ शकते, ती म्हणजे माझी वाट लागू शकते. आता दुर्गा स्माईल करते आणि म्हणते, असे असेल ना, मी तुझी मदत करू शकते. लीला तिच्याकडे बघते, दुर्गा स्माईल करते. लीला म्हणते, मदत? दुर्गा म्हणते, हे लग्न तुला नको आहे, मग हे लग्न होता कामा नये, आपण हे लग्न होऊच द्यायचं नाही. बोल, तयार आहेस तू? आता मात्र लीला पण स्माईल करते. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.